Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी येथे जैन भवन मध्ये जैन संस्कृतीचे महान पर्युषण महापर्व व संवत्सरीच्या पावन पर्वावर सर्व जैन बांधवांना हार्दिक शुभेच्छा. क्षमा याचना. खैरी येथे जैन धर्माच्या संस्कृतीच्या पावन पर्वावर जैन स्थानकमध्ये महान पर्युषण महापर्वाचे आयोजन करण्यात आले होते. या पर्युषण महापर्वामध्ये 8 दिवस सौ सीमा अजयजी रेदासनी उमरखेड व सौ सपना नरेंद्रजी कोठारी कळंब यांनी अंतगडसा सूत्राचे वाचन केले. या 8 दिवसांत विविध जैन धर्माच्या संस्कृतीबद्दल जप, तप, आराधना मोठ्या संख्येने झाली. तसेच जैन मुलांनी धार्मिक नाटिका प्रस्तुत केली. 8 दिवसात जैन बांधवांनी 4 दिवस, 3 दिवस व अनेक तपस्या झाल्या. तसेच जैन धर्माची विविध माहिती देण्यात आली. यावेळी खैरी येथील सर्व जैन बांधव जैन स्थानकमध्ये येऊन कथन करीत होते. चूक होणे हे शक्य असले तरी चुकी झाल्याबद्दल माफी मागणे हे पण मानवी जीवनात कर्तव्य आहे. या भूतळावरील प्रत्येक प्राणी हा कोणत्याही वर्गातील का असेना, तो जीवन जगत असताना त्यांच्याकडून कळत नकळत पण चूक ही होतच असते. त्या सर्व झालेल्या चुकांची आज माफी मागत आहे. जीवन जगत असताना एवढ्या दिवसांत माझ्याकडून कोणत्या ना कोणत्या व्यवहारामध्ये आपले मन दुखावले असेल तर सर्व जैन बांधवांनी एकमेकांना हात जोडून क्षमा याचना केली. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे.